घरणिकीचं मैदान आणि घरणिकीच्या मैदानाची मैदानाचा एक नंबर हरण्या आणि राजा. अनेक लोकांना वाटत होतं ही जोडी अनेक वेळा पळवली, परंतु कसं पुसेगाव नंतर येणारा म्हणजे एक नंबरचा मान एक नंबरचा मान भेटला नाही. आज आज आपण अं, शेटकडे येऊया. अं, शेट कसा झालता पायरा काय?
पहिला मला बाबूचा फोन आला आणि बाबूंनी सांगितलं की माझ्या गावचं मैदान आहे, अं, शेठ आपण गाडी पलवायची का, बैल मुंबईला असतो.
हम्म हम्म
तर मी त्यांना सांगितलं शंभर टक्के आपण येऊ, कारण अं, मला एक कुठेशी तरी आनंद होता की जर महान भारत आपला भारत केसरी अं, पुसेगाव हिंद केसरी जर ही जोडी जर एकत्र जर पळाली आणि ती त्या घरनिकीच्या राजाच्या गावात आणि घरनिकीच्या मैदानाला तर आनंद होईल.
हम्म. पुसेगाव मैदान. हम्म हम्म.
मग त्याच्यामुळे मी विचार केला की आपण मुंबईवरून बैल अं, घरणिकीला घेऊन जाऊ आणि ते तसे पळवू, आणि ती आम्ही पळवली.
हम्म. अं, आजचा जी फायनल होता म्हणजे फायनलला जी थरार बघायला भेटला, गटाला सेमीला तुम्ही अं, अनेक लोकांनी बघितलं, पण फायनलला जी थरार बघायला भेटला की लोकांच्या भावना उचलल्या की ही जोडी परत कुणाची पण गाडी मारू शकते, अगलं किती पण मोठे बैल असू द्या.
हम्म. हा.
म्हणजे आता हिंदकेसरी जोडी एक नंबरचीच बैल आहे दोन्ही पण, परंतु फायनलला जी जोडी पळाली आणि ड्रायव्हरनं पण हाणली ही गाडी, म्हणजे पुसेगाव चित्र आठवलं, काय म्हणचाल?
हो, शंभर टक्के अं, गाडी शेमीलाही पळाली असती, पण शेमीला कुठेशीन तरी जी बैठकीची जी गादी असते म्हणजे छकड्याची ती तुटली गेली, त्याच्यामुळे अच्युत ड्रायव्हरला थापा आणायला झाल्या, पण अं, ताकद लावून स- शेपट उचलून त्याला ते करायला भेटलं नाही, कारण शेपट उचलाची म्हणजे ऑलरेडी आपल्या डोफ्यांचा अं, जोर त्या गादीवरती असतो, तर ते तुटल्यामुळं तो त्याला प्रॉब्लेम झाला.
हम्म. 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 बर.
कारण गाडी ज्या वेळेस पळालून आली त्यावेळेस आम्ही पहिले ड्रायव्हरला हेच विचारतो की ड्रायव्हर आज गाडी एवढी कमी का, कारण तुला काय अडचण.
हम्म.
ड्रायव्हरने आम्हाला ते कंडिशन सांगितली की शेठ पायाखालची जी गादी असते ती तुटल्यामुळं मला सपोर्ट घेता नाही आला, त्याच्यामुळे मी शेपा उचलू नाही शकलो, पण थापावरती मी गाडी आणली ना कशी तरी मी गाडी लावली.
ड्रायव्हरच्या पायाला पण थोडी इथं जखम झाली, ते रुतलं होतं, काय सांगचाल?
हो, शंभर टक्के झाली असेल, झाली असेल आणि झाली, आणि तेवढ्या जखमेत जर त्यांनी पलवली तर मी त्याला सल्यूट करतो, कारण अं, ते शक्य नाही अं, एवढ्या ह्याच्यात गाडी पलवणं.
बरं आता अं, तुम्ही आता ही पुसेगावचं मैदान म्हणजे आता पुसेगावच्या मैदानानंतर अं, अनेक मैदानात अं, गाडी थोडी म्हणजे अं, मला वाटतं प्रभाकर केसरीला अं, एक नंबर केला, पळून एक नंबर केला, काय झालं प्रभाकर केसरीला?
प्रभाकर केसरीला गाडी चांगल्यापैकी पळाली, पण कुठेतरी पब्लिक एवढी उत्साहित असते की ती स्वतःवरती असतं, त्यांनी स्वतःवरून हरण्याला थोडासा असा प्रेशराईज असा मॉब दाखवल्याच्या नंतर हरण्या थोडासा हे केल्याच्या नंतर राजा कुठेशीन तरी एक पाच फुटाच्या नंतर तो तासात उतरला, त्याच्यामुळे आम्ही त्या अं, तीन लाख तीन हजारापासून आम्ही वंचित राहिलो.
हा हा. बर.
मला त्या प्राईजचा दुःख नाही झाला, पण मला दुःख एक झाला की त्या तीन लाखाची प्राईज ही gharnikicha raja आणि त्या मालकांना जरूरत होती. कारण काही गोष्टी आपण त्यांच्या कंडिशन बघतो. आजही मी त्यांच्या गोठ्यावरतीच आहे, पण त्यांना त्या प्राईजची गरज होती, जरी मला नव्हती तरी पण आम्ही तरी पण एक नंबरचाच मानकरी समजून आम्ही ती तेहतीस हजार रुपयाची जी आम्हाला लास्टची प्राईज जी दिली गेली ती घेऊन आम्ही दोघे पण गुणागोलाने घरी आलो.
हम्म. बर, अं, तुम्ही बोलला की राजाला एवढी परिस्थिती आणि पुसेगावच्या मैदानाच्या आधीपासून राजाला एक सवय लागली आहे, म्हणजे आता ही सवयच म्हणू, कारण अं, ज्यावेळेस पुसेगावच्या मैदानापासून आधीपासून तो पायवर म्हणजे त्याला घोड्यागत पायवर धरायची सवय लागली. अनेक लोकांना वाटलं राजाचा चुकून ती व्हिडिओ बघितला कोणीतरी, राजा थोडा म्हणजे पायाचा प्रॉब्लेम आहे, पण राजाचा पुसेगावच्या मैदानापासून त्याला ती म्हणजे त्याच्या आधीपासून सवय आहे की एक पाय घोड्यागत धरायचा कंटिन्यू. काय सांगताल त्या विषयावर?
ना मी ते व्हायरल केले बघितली युट्यूबच्याच मार्फत आणि मला मित्रांनी पण सांगितलं तू एवढ्या लांब चाललोस आणि राजा पाय उचलतो. तर मी फक्त बाबूला कॉल केला, बघ बाबू मी तुझ्या विश्वासाने मुंबईवरून बैल भरून येतो, कारण मलाही दोन दिवस कुठेशीन तरी दोन तीन दिवस तिथेशीन त्या बैलाच्या जोडीला यायचं आहे, ताबाचं आहे. म्हणजे ही सर्व मेहनत मी आजपर्यंत कोणाची वायदी घेतली नाही आणि मी काय बाबूजवळ वायदीच्या धोरणे काही आलो नव्हतो. कारण वायदी ज्याची पण घेतली असेल ना त्यांनी मला बोट दाखवून बोट दाखवून मला सांगावा की तुम्ही वायदी घेतली म्हणून.
बर. हम्म. आता हे अं, वाय बर.
तर त्या क्लिपच्या आधारित मला बाबू बोलला की नाही माझ्या बैलाला प्रॉब्लेम तो आधीपासूनच आहे की कुठेतरी तो तीन पायावरती उभा राहते, एक थोडासा सपोर्ट घेतो, तर तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. आणि त्या हिशोबाने मी दोन दिवस आधी निघून आलो आणि आज त्याला पैरा देऊन ती गाडी पळवली.
म्हणजे अं, आता तरी म्हणजे अनेक लोकांना वाटलं की राजा पाय उचलतो वगैरे, पण राजाला स- एक उभं राहताना, दादा तुमच्याकडे येतो थोडं, दादा अनेक अं, माझ्याच व्हिडिओच्या माध्यमातून तो म्हणजे दावणीला असला की तो असा पाय उचलतो, परंतु त्याचं क- म्हणजे आ- किती दिवस झालं बघताय तुम्ही जवळजवळ पाय उचलतो?
अहो हे त्याचं झालंय कवापासून, अजितदादा केसरीपासून झालंय, म्हणजे बारामतीचं मैदान.
हम्म. बर. बर.
हा, तेव्हापासून ते थोडा थोडा पाय उचलतोच, कारण अं, फडात कोणाला दिसत नव्हतं, घरी आम्ही बघत होतो ना.
हम्म. हम्म.
मग आम्ही दवा डॉक्टर हे चालूच ठेवलंय ना.
बर. पण डॉक्टर काय म्हणलं त्याचा तो पाय आ, किती मैदान एक एक नंबर केलं ते मला केला असेल, पण ती अं, त्याला सवय लागली अशी उभं राहताना पळताना.
नाही, बरीच झाली मैदान तसे. मग ते पंढरपूरचं डॉक्टर आम्हाला तसंच म्हणलं, तर ते त्याला सवय लागली घोड्यागत, घोड्यागत उभा राहायची.
काय म्हणलं?
त्याला प्रॉब्लेम तर काय दाखवत नाही कुठं, म्हणजे त्याला अं, म्हणजे सुजलं नाही कुठं, असं बघितलं तर अं, दुखत नाही, दाबलं तर.
पायाला. हम्म. हम्म. बर.
मग ते डॉक्टर म्हणलं त्याला ती सवय लागली.
सवय लागली म्हणजे एक प्रकारे अनेक लोक मला पण कमेंट करताना, बाबा तुम्ही पायाचं बघा, पायाचं बघा. बघा शेठ, अं, तुम्ही इतक्या लांब आला, म्हणजे आज मला मला वाटतं चारशे किलोमीटर अं, पार आला.
चारशे साडेचारशे किलोमीटर. हो
बक्षीस एकाहत्तर हजार मानाचं मैदान आहे, बक्षिसाचं बघायचं नाही विषय, पण आज एवढ्या लांब येऊन तुम्हाला वाटत होतं का एक नंबर करू आपण?
शंभर टक्के ना. आज पुसेगाव जर एक हजार गाड्यात आपण जर एक नंबर करतो आणि तीच गाडी जर एकत्र जर पळणार तर शंभर टक्के करू, ही गॅरंटी होती. म्हणून तर मी बोललो. फक्त एक एवढाच मला या होता की शंका शंका नको, कुठेशीन तरी राजा जर नरम असेल आणि मी तेवढं मेहनत करून येणार तर त्या मेहनतीचा मला फक्त गुलाल पाहिजे होता.
बर.
कारण पैशाच्या आशेने मी आलो नव्हतो. कारण पैशाच्या आशेने काही लोक येणाऱ्या मोठ्या मोठ्या मैदानासाठी थांबली, पण ती थांबवते त्याच्या विषयाने.
हम्म.
यात्रेचा मैदान होता, घरनिकीच्या राजाच्या गावच्या इज्जतीचा मैदान होता आणि तो इज्जत माझ्या हरण्याने मिळून दिली.
बर.
आणि राहिला प्रश्न, मी माझ्या मुलाच्याच नावाने गाडी पलवतो आणि एक गरिबाच्या जोडीला हरण्याने आज पलवून जर त्याच्या गावात एक नंबर करून दिला तर मला त्याच्यात आनंद झाला.
हा. बर, आता शेट अं, तुम्ही तुमच्या तोंडातून मला ऐकायचं आहे की लोकांना वाटलं की राजा पायानं म्हणजे पायाचा आधीपासूनच आहे बरं का, पण तुम्ही मला सांगा राजा कसा पळला आज?
हम्म. नाही, राजा सुंदर पालाला अं, काही गोष्टीला मी बोलतो ना की शेमीला राजाने ताकद दाखवली आणि शेमी राजाने पास करून दिली आणि नंतर हरण्या आणि राजा एवढं सुंदर पाल आली की त्यांनी ते फायनलच घेऊन टाकलं.
हम्म. नाही, एक बैल पळून चालत नाही, हरण्या आणि राजा दोन्ही पण पळली.
नाही, हो, दोन्ही दोन्ही दोन्ही
परंतु मला हे म्हणायचं आहे की अनेक लोकांना वाटलं याला, रा- काय होत होतं, अं, नियोजन कुठेतरी गंडत होतं. दादा दोन तीन मैदान झाले, दोन चार मैदानात हार झाली, अनेक लोक म्हणायला लागली यांचं नियोजन करायला लागलं, पण अं, राजाला बैल पुरला त्या दिवशी एक नंबर केला राजाने, काय म्हणतात?
नाही, बैल पोरला काय एक नंबर होतोच, आपल्याला काय त्यात शंका नाही.
हम्म.
आणि जसं शेटने सांगितलं की आज एक नंबर करायचा तर एक नंबरच करणार, अशा आमची बी अपेक्षा होती.
हम्म. बर. तर अं, मित्रांनो अं, अनेक लोक राजाचा पायाचा पायाचा विषय मिटला. आता मला सांगा शेठ, ही जोडी
हरण्याविषयी असा आहे, कुणी मला चॅलेंज करावी की राजाच्या ना हरण्याच्या गाडीची जी गाडी आज पलातो, जी गाडी त्या वेळेला पळाली आणि जी गाडी आधी पळाली, कारण मी पण खेळाडूच आहे, कारण मुंबईवरून येऊन जर इथं घाटावरती खेळ खेळतो म्हणजे मला पण कुठेतरी एक अंदाज आहे.
हम्म. हम्म.
या गाडीचा स्पीड काही अप्रतिमच आहे आणि ज्याने पण सांगावा ना त्यांच्याशी मी सांगेल त्या ठिकाणी मुंबई सांगितलं तर मुंबईला गाडी राजा हरण्या पलवीन आणि घाटावर तर विषयच नाही.
हम्म. हम्म. गाठा.
ज्या वेळेस बाबूचा फोन असेल तेव्हा बाबूचा ना माझा डायरेक्ट कॉन्टॅक्ट होतो आम्ही दोघांनी, कारण आपण नो वायदी कमेंटवाला माणूस आहे, त्याच्यामुळे आम्हाला कोणाला एकामेकाला कॉल करण्याची काही गरज नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही त्यांनी सांगितलं नाही, आम्ही गाडी पळवली.
अ, एक मिनिट यांच्याकडे येतो. काय कसं वाटलं काय आज एक नंबर केला राजानं?
राजाने एक नंबर केला, चांगली गोष्ट आहे. मला बाबू चाच्याला मी फोन केला, चाचा म्हणलं पायरा कुठला आहे, चाचा म्हणलं हरण्या, तर तिथं आम्ही सांगितलं एक नंबर करणार आहे.
हम्म.
आज बैलांना आपला एक नंबर केला, आम्हाला अभिनंदन आहे. आणि
त्यांचं म्हणणं आहे की राजन हरण्या जिथं आहे तिथं एक नंबर हे करणारच. तर शेट अनेक म्हणजे अं, तुम्ही म्हणला वायदीचा विषय काढलाच, अनेक लोक म्हणते ते हे करायचं ते करायचं, पण तुम्ही तुमच्या अं, बैलात एक अं, मुलाला बघता, काय सांगताल याविषयी?
शंभर टक्के, कारण ज्या वेळेस मी पहिल्यापासून खेळाडू आहे आणि ज्या वेळेस मी गाडी पळवत होतो त्यावेळेस माझा मुलगा हयात होता त्याच्यामुळे त्यावेळेस कसा होता, हार जीत थोडीशी कुठेतरी मनाला आपण पचून घेत होतो सगळ्या गोष्टी.
हम्म. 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 हम्म.
पण ज्या आपण साठी खेळ खेळत होतो, ज्या नावासाठी खेळत होतो, काही कालांतराने काही देवाच्या काही यांनी मला कुठंतरी एक दुःख दिला आणि माझी वस्तू माझ्याजवळून हरवली.
हम्म.
तर मला हरवल्याच्या नंतर भरपूर दिवस काही चिंता होती, पण कुठेतरी माझ्या मुलाचं नाव कुठेतरी रोशन करायचा, कोणत्या गोष्टीत करायचा. मी दान धर्म करायचो सगळा, मी सरपंच राहिलेला माणूस, दहा वर्षे चांगल्यापैकी शहरातला गाव आणि त्या गावात मी सरपंच राहिलेला.
हम्म.
तर कुठेतरी कोणत्या तरी गोष्टीने काहीतरी भरवायचा ह्या गोष्टीचा मला आनंद होता. आणि त्या भरवता भरवता माझ्या नशिबाला हरण्या आला आणि हरण्याने एवढा माझ्या साहिलचा नाव लव लौकित केला.
हम्म.
पण तो लौकित करण्यासाठी कुठेशीन तरी दोन बैलांचा पण सिंहाचा वाटा राहिला. त्याच्यात पहिला नाव घेईन मी मांगडेचा त्यांच्या सुंदरचा, की त्यांनी महान भारत केसरीला मला थार मिळून दिली आणि तिथेशीन माझा हरण्या काय तो दाखवून दिला. आणि योगायोगाने कुठेशीन तरी आमचा पायरा घरनिकीच्या राजाच्या संघ झाला. माझी पहिल्यापासून बाईट होती की गरिबाच्या बैलाला पळेल तर मला आनंद आहे, कारण गरिबाच्या बैलाला कोणी वायदी देत नाही. या काही मी युट्यूबच्या तुमच्या मार्फत काही गोष्टी ऐकत होतो, पण त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा पहिल्यापासून विरोध होता की मी वायदी कोणाची घेणार नाही. लास्ट परत बैल खुट्याला बांधीन पण वायदी घेणार नाही ना वायदी देणार नाही, कारण वायदी दिली म्हणजे आपल्या बैलाची काही इज्जत नाही आणि वायदी घेतली म्हणजे गोरगरिबाला आपल्याला कुठं उपाशी ठेवायचं नाही.
बर. हम्म. हम्म.
या गोष्टीने मी चाललो. आणि तोच पैरा मला अं, पुसेगाव हिंदकेस आपला महा हिंदकेसरीला राजा भेटला.
हम्म.
आणि राजाच्या संघ ज्यावेळेस आम्ही तो मैदान अप्रतिम एक नंबर केला, तेव्हाच मी सर्व मन जिंकला आणि माझ्या साहिलच्या नावाने आज महाराष्ट्र प्रसिद्ध हरण्या झाला.
मित्रांनो, ज्यावेळेस अं, आता मुलाखत आपली घरनिकीच्या मैदानापुरती अवलंबून नाही राहिली, अजून वाढवली आपण मुलाखत. ज्यावेळेस राजा हरण्यानं सेम राजानं हरण्यानं गट काढला होता त्यावेळेस अनेक लोकांनी अनेक लोकांनी सांगितलं ही गाडी एक नंबर करणार. शेठ तुम्हाला सांगतो, अं, ज्यावेळेस पायरा झाला त्यावेळेस आमच्या आमच्यात पण अं, संभाषण झालं की हरण्यान राजाच एक नंबर करणार. आणि अजून पण तुम्हाला सांगतो या मुलाखतीच्या माध्यमातून, ज्या ज्या वेळेस राजा हरण्या गटून पळतील अशी हाय आता सेम फायनलला पळली तशी सेमीला काय करणार असतो थोडी अं, आचू ड्रायव्हरला गाडी नाही हाणता आली, पण कुठली पण गाडी अं, टाकायची त्यांच्यात हिंमत होईल. काय सांगचाल याविषयी?
हो, शंभर टक्के ना. मी आता तुम्हाला पण बोललो, मुंबईला आवाज दिला तर दादा कधी मुंबईला पलवत नाही गाडी, पण मी दादांना एक माझे त्यांचा मुलगा म्हणून या त्यांचा भाऊ म्हणून जरी मला मानला तर मी दादाला हक्काने मुंबईला घेऊन जाईन आणि जो पण मला आवाज देईल त्याच्याशी मी गाडी खेळेन.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मुंबईला मी प्रॉपर मुंबईलाच हरण्या पालणारा आणि मुंबईचाच मी खेळाडू, या हिशोबाने मी त्यांच्याशी केले.
हम्म.
आणि ज्या पण दिवस दादा मला इकडे सांगतील त्या दिवस मी कोणताही न विचार करताना मी दादाच्यासाठी शंभर टक्के बैल चार दिवस नाही आठ दिवस इथे बैठी ठेवीन, पण हरण्याशी मी पैरा करेन, आपला राजाशी पैरा करेन.
हम्म. आता महाराष्ट्रभर अं, महाराष्ट्रभर राजा आपण म्हणजे मा- आपल्या युट्यूबच्या मार्फत अं, गाजला किंवा परिस्थिती गाजली. तुम्हाला एक आता तुम्ही इथं आलाय घरी, कशी आहे यांची परिस्थिती, माणसं काय आहेत सांगा.
परिस्थिती नाजूक आहे आणि काही विषय नाही.
हम्म.
आता मी भरलेल्या घरचा आहे, चांगल्यापैकी माझं सगळं काही एकदम सुरळीत चालू आहे, पण कुठेशीन तरी मला नावाचा आनंद आहे आणि यांना कुठेशीन तरी काही गोष्टीचा हे आहे, तर त्याच्यात जर मी यांना म्हणजे त्या मदतीचा यांना अं, जरूरत आहे, तर त्या मदतीला जिथं पण लागेल तिथं मी हे राजाला पैरा जिथं हरण्याचा सांगतील त्याच्यासाठी मी खर्च करून येईन आणि तिथे एक नंबरात राहून यांना कशी काय ती मदत पुरी करता येईल ही मी पुरी करण्याचा प्रयत्न करेन.
हम्म. ओके ओके मित्रांनो, धन्यवाद.
ऐका ऐका.